काय रे गोप्या, तू आज लवकर आला शेतातून? हो, कायचा लवकर, एवढा तर उशीर झाला. आज हातपाय जाम दुखून राहिले भो, सोयाबीन सोंगू सोंगू पुरे हातपाय गेले कामातून. अरे पोट्या, आज लय उशीर आले शेतातून, थकले काय? अरे दादा, सोयाबीन सोंगू सोंगू पूर्ण हातपाय कामातून गेले आमचे. हो, हातपाय तर गेले तर गेले आणि पुरा चेहऱ्याचा रंग सुद्धा बदलून गेला. अरे हो गड्या, तुम्ही तर तिघांनी पण कलर बदलवला आणि चेहऱ्यावर तर 12 वाजेल दिसून राहिले. अरे दादा, शाळेमध्ये जेव्हा मास्तर आम्हाला सांगत होता की बाबू अभ्यास कर, बाबू अभ्यास कर, तेव्हा ऐकलं असतं तर आज हे दिवस बघायचे काम नसतं. मी तुम्हाला तेव्हा पण सांगत होतो की बाबू शाळा शिका, शाळा शिका, पण तुमच्या डोक्यावर तर काय कशाचा भूत सवार होता काय माहीत, तुम्ही तर हवेतच उडत होते. हां, मस्त शेगावला गेलो असतो, हां, कॉलेजमध्ये ॲडमिशन केली असती आणि शिकलो असतो सोबत सोबत. तर मला कोणी सोबती नव्हतं म्हणून मी तुम्हाला म्हणत जा, पण तुम्हाला सोयाबीन सोंगायची आवड आहे भाऊ, तर तुम्हाला कोण सांगेन? अरे लेका, शाळा शिकलो असतो तर आज असे हाल नसते. पण बा सकाळपासून हात आणि पाय असे बेंडुकले की असं वाटते की 8 दिवस झोपून राहा. आता काय धंदा आहे मग तुले? सोयाबीन संपलं की मग झोपून राहा 8 दिवस. तू तोंड पाय ना पहिले हर्षा, किती काळीशार झाली तू, लग्न कोण करीन तुझ्यासोबत? जाऊ दे का, आता ते दिवस आठवून राहिले रे शाळेतले. मास्तर लोक लय समजून सांगितले का, आपण ते येड्यात काढू. आता व्हा ना मोकळे, लय पस्तावा येऊन राहिला का. <laughs> मला त्याला हसा येऊन राहिला पण तुमचं सगळीचा. आता पस्तावा करून काय फायदा, आता लेकरं शिकवायला बा चांगले आणि त्याला घालसान सोयाबीनमध्ये. नमस्कार गुरुजी, तुम्ही इकडे?
अरे, आज सुट्टी होती शाळेला, म्हटलं थोडं वॉकिंग करून यावं म्हणून आलो तिकडे फिरायला.
नमस्कार हो गुरुजी.
काय विशेष आहे का आज सर्व एकत्र आले?
नाही हो गुरुजी, तुमचीच आठवण करत होतो आम्ही. हे तिघ जण म्हणत होते की एकाचे पाय दुखतात, एकाचे हात दुखतात, एकाचा चेहरा काळा झाला. कशामुळे काळा झाला? तर सोयाबीन सोंगू सोंगू. मग मी त्यांना तेच सांगत होतो की गुरुजी जे सांगत होते की बाबू अभ्यास करा, शाळा शिका, पुढे जा, नोकरीवर लागा, तेव्हा कोणी ऐकत नव्हतं. बस तेवढ्यात तुम्ही आले. अहो गुरुजी, आम्ही तुमचीच आठवण काढत होतो, कारण की आम्हाला शाळेच्या गोष्टी आठवत होत्या. तुम्ही जेव्हा आम्हाला समजून सांगत होते की बाबू अभ्यास कर, बाबू अभ्यास कर, तेव्हा आम्ही ऐकायचो नाही. आता बघा, आम्हाला सोयाबीन सोंगावं लागते, त्याच्यामुळे आमचे हातपाय बघा कसे झाले आणि अंगावर मांस नाही राहिलो गुरुजी. वावरात जाऊ जाऊ सकाळी धाकटीत जावं लागते, डायरेक्ट संध्याकाळी जावं लागते. हालाचे बेहाल झाले आमचे. या दोघांचे चेहरे बघा किती काळे झाले. म्हणून तुमची आठवण करत होतो आम्ही.
असंच असते बाबू, अभ्यास नाही केला की. तेव्हा मी सांगो तुम्हाला, तेव्हा तुम्ही तर गोष्टी घेत नव्हते.